नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं हार्दिक स्वागत. तर लाडक्या बहिणीसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स आपल्या चॅनलवर दिली जाते, त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला मिळून जातील. तर आजपासून डिसेंबर महिन्याचा पंधराशे रुपयांचा हप्ता सर्व महाराष्ट्रातील लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये म्हणजेच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. बहुतांश ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या म्हणत आहेत अजून आमच्या बँक खात्यामध्ये हप्ता जमा झाले नाही आहे. तर हप्ता जमा होऊन देखील काही जणांना मेसेज आले नाही आहेत, त्यामुळे या पद्धतीच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या बँक खात्यामध्ये हप्ता जमा झाला आहे की नाही हे तुम्ही पाहू शकता. पहिलं म्हणजे तुम्हाला अशा प्रकारचा आपल्या स्क्रीनवरती जसा मेसेज दिसतोय तशा प्रकारचा मेसेज आला असेल तर अशा प्रकारचा पैसे जमा झाल्याचा पंधराशे रुपये जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला आला असेल. जर तुम्हाला मेसेज असा आला असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले असतील. तर यानंतर दुसरी पद्धत म्हणजेच तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये जर इंटरनेट बँकिंग असेल तर याच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यामध्ये लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाले आहेत की नाही हे पाहू शकता. तसेच पुढची महत्त्वाची बाब म्हणजेच तुम्हाला प्रत्येक बँकेअंतर्गत टोल फ्री क्रमांक प्रोव्हाइड केला जातो, तर यावर मिस कॉल दिला तर तुमचं जे शेवटच्या ट्रान्झॅक्शन आहेत तर ते तुम्हाला यामध्ये कळू शकतात. तर तुम्ही या नंबरच्याद्वारे देखील तुमचा हप्ता जमा झाला आहे की नाही हे तुम्ही पाहू शकता. आणि याचबरोबर तुम्हाला बँकेत जाऊन देखील तुमचे पासबुक एंट्री करून तुम्हाला सरचा हप्ता जमा झाला आहे की नाही तुम्हाला चेक करता येईल. आणि सगळ्यात शेवटची बाब म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्याची जी स्टेटस आहे ती चेक करण्याची वेबसाईट देखील तयार करण्यात आली आहे, परंतु अजून ही वेबसाईट अपडेट होण्याचं काम सुरू आहे. वेबसाईट अपडेट झाल्यानंतर संपूर्ण डेटा तुम्हाला यावरती पाहता येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला हा लाडक्या बहिणीचा हप्ता जमा झाला आहे की नाही तुम्ही पाहू शकता. आणि याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ज्या लाडक्या बहिणींचा अर्ज अप्रूव्ह आहे, ज्यांचा आधार सीडिंग आहे किंवा त्यांना अजून हप्ते मिळाले नाही आहेत, तर येत्या दोन ते तीन दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत तर यांना देखील हे हप्ते कन्फर्म मिळून जाणार आहे. तर अशी घोषणा आदितीताई तटकरे यांनी केलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा, तुमचा हप्ता तुम्हाला मिळणार एवढं नक्की. तर अशा प्रकारे खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.